आपल्या मुलाला मोठं करण्याचं स्वप्न प्रत्येक जण पाहत असतो. मग तो कितीही मोठा नेता असला तरी मुलासाठीची त्याची तगमग दिसतेच. अशीच तगमग सध्या अजित पवारांची दिसून येते आणि ती म्हणजे पार्थसाठी. पार्थ यांना खुद्द शरद पवारांनी संधी दिल्यानंतर आता पार्थच्या आधीच अजित पवारांनीच जोमानं कामाला सुरुवात केली आहे. कशी गेली सुरुवात तुम्हीच बघा.
पार्थ यांची मावळमधनं उमेदवारी निश्चित झाल्यानंतर मुलगा पार्थ पवारसाठी राष्ट्रवादीचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चांगलीच कंबर कसली आहे. ताबडतोब अजित पवार यांनी पनवेलमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आढावा घेतला. एरवी तडफदार भाषेतच भाषणाला सुरुवात करणाऱ्या अजितदादांनी यंदा मात्र मवाळ होऊन भाषणाला सुरुवात केली. तरुणांना संधी ही दिलीच पाहिजे, मावळमधनं नवखा उमेदवार उभा राहिला तर सांभाळून घ्या असं भावनिक आव्हान अजित पवारांनी कार्यकर्त्यांना केलं.
48 जागात तरुणांना पण संधी दिली पाहिजे, अनुभवी लोकांनाही संधी दिली पाहिजे, मधल्या वयातल्या पण लोकांना संधी दिली. 18 ते ज्येष्ठांच्या पर्यंत जे वय आहे त्या सगळ्या वयोगटातल्यांना संधी मिळाली पाहिजे, एवढाच मी सुतोवाच केलेला आहे.
आपल्या भाषणात अजित पवारांनी सुजय विखे पाटलांचं उदाहरण दिलंय. जे आपल्या आई वडिलांचं नाही ऐकत ते जनतेचं काय ऐकणार असा टोला यावेळी त्यांनी सुजय यांना लगावला.
माझ्या आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध मी चाललोय. म्हणजे आता जर तुम्ही आई वडिलांचंच न ऐकताच आत्ताच जाणार असाल तर मग पुढे जनतेचं तुम्ही काय ऐकणार आहे? हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये निर्माण झाला तर तुम्ही आश्चर्य वाटून देऊ नका.
एकीकडे वडिलांचा मुलासाठी प्रचार सुरू असताना पार्थनंही वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत दमदार सुरुवात केली आहे. पार्थ यांनी सकाळी कार्ल्याच्या एकविरा देवीचं दर्शन घेतल्यानंतर महडमध्ये दाखल होत वरद विनायकाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा होता. त्यानंतर पार्थ यांनी पिंपरी चिंचवडच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्याही भेटीगाठी केल्या. या भेटीगाठीमुळे आता प्रचाराचा शुभारंभ झाला की काय अशी चर्चा होऊ लागली. एकीकडे अजित पवार आणि दुसरीकडे पार्थ पवार यांनी जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली. त्यातच शरद पवारांनी डोक्यावर हात ठेवल्यानं पार्थ यांच्यात आणखीन विश्वास निर्माण झालाय यात काही शंका नाही. Bureau report, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.